रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आता ठेचून घेतलेला दोन ते तीन पाकळ्या लसूण. लसूण व्यवस्थित आपण तेलावर परतून घेऊया. लसूणचा कलर बदलला की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत मोहरी. लसूण लाल झाला की आता आपण त्यामध्ये घालून घेऊया मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत कढीपत्ता आणि आता आपण यामध्ये घालूया कांदा. इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा कापून घेतलेला आहे. आता आपण कांदा व्यवस्थित फ्राय होईपर्यंत तो तेलावर छान परतून घेणार आहोत. आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत आलं आणि लसूण पेस्ट आणि तिचा कच्चा वास जाईपर्यंत आपण तेलात छान ती परतून घेऊया. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरती हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. हे सर्व मसाले आपण तेलावर छान आता परतून घेऊया. गॅसचा फ्लेम कमी करायचा, नाहीतर मसाले जळले जातात. छान आपण तेलावर परतून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊया उकडून घेतलेले बटाटे. ते मी हातानेच मॅश केले होते, ते घालून घेऊया. चवीपुरतं आपण आता घालून घेणार आहोत मीठ आणि व्यवस्थित भाजी तेलावर परतून घेऊया. आपण भाजी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. वरण भाताबरोबर खूप छान आणि उत्तम लागते. छान आता आपण त्यावर अशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व भाजी एकत्र करूया. तयार आहे आपली lal batata bhaji. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.